20 वर्षानंतर भरला दहावीचा वर्ग. कैलासवासी लक्ष्मणराव ढोरे पाटील प्रशाला इर्ले इर्लेवाडी इयत्ता दहावी बॅच 2004-5च्या विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा अतिशय उत्साहात संपन्न झाला. तब्बल 20 वर्षानंतर सर्व दहावीचा वर्ग एकत्र आला होता. सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे आदरातिथ्य करून कार्यक्रमाला सुरुवात झाली. सर्व विद्यार्थ्यांनी आपापली ओळख करून देऊन आपण करत असलेल्या कार्याचा परिचय करून दिला. विद्यार्थ्यांच्या मनोगतातून इयत्ता दहावी वर्गामध्ये अनुभवलेल्या क्षणांच्या आठवणींना उजाळा देण्यात आला. यावेळी व्यासपीठावरती प्रशालेचे मुख्याध्यापक Kishor Patil, Ghodke sir, Jagtap sir, Gore sir, Tupsamudre sir, Saugarad madam, Arvind Hande, Shivappa Kamble आदी उपस्थित होते. विद्यार्थी मनोगतामध्ये समाधान काजळे यांनी मराठी शाळा टिकल्या पाहिजेत याविषयी आपले मत मांडले. शिक्षकातून मनोगत व्यक्त करताना घोडके सरांनी विद्यार्थ्यांप्रती अभिमानाची भावना व्यक्त केली. त्याचबरोबर जीवनामध्ये कितीही मोठ्या पदावर गेले तरी कुटुंब, गाव आणि नातीगोती कधीही विसरू नका असा मूलमंत्र आपल्या विद्यार्थ्यांना त्यांनी दिला. सर्व शिक्षकांनी आपल्या मनोगतातून विद्यार्थ्यांप्रती जिव्हाळा, प्रेम व अभिमान व्यक्त केला आणि भावी आयुष्यातील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे प्रास्ताविक शिल्पा काळदाते यांनी केले. सूत्रसंचालन विठ्ठल कापसे यांनी केले, तर आभार सिद्धार्थ थोरात यांनी मानले. शेवटी स्नेहभोजन करून मेळाव्याची सांगता झाली.